नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Fill Marathi चॅनलवरती. मित्रांनो, तुम्ही vanrakshak भरतीची आतुरतेने वाट बघत आहात आणि त्यासंबंधीची आज महत्त्वाची अपडेट आपण या चॅनलवरती घेऊन आलो आहे. मित्रांनो, आज 15 तारीख आहे आणि या तारखेला आज शपथविधीचा कार्यक्रम होणार आहे. म्हणजे मित्रांनो, कॅबिनेटचे जे मंत्री आहे त्यांना जे विविध पद आहेत ते पद आजपासून मिळायला सुरुवात होणार आहे. म्हणजेच जे वनमंत्री असतील त्यांनासुद्धा आज हे पद मिळणार आहे आणि त्यानंतर जी vanrakshak भरतीची जाहिरात आहे तीसुद्धा लवकर काढण्यात येईल. त्यासंबंधीचा मित्रांनो gr सुद्धा आलेला आहे की तुमची vanrakshak भरती यामध्ये एकूण किती पदं आहेत आणि डिसेंबरपर्यंत यामध्ये एकूण किती पदं रिक्त झालेली आहेत. म्हणजेच जे वनवृत्त असतात त्या वनवृत्तानुसार किती जे पदं आहेत ते रिक्त आहेत याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनपर्यंत जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, हा जो gr आहे तो नागपूर वन संरक्षकाचा आहे. यामध्ये मित्रांनो माहितीचा अधिकार अधिनियम 2005 अन्वये माहिती मागवण्यात आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, यामध्ये जर तुम्ही विषय बघितला तर डिसेंबर 2024 पर्यंत ठाणे, नागपूर, कोल्हापूर वनवृत्तामध्ये वनरक्षक म्हणजे जे गट क चं जे पद आहे किती जागा रिक्त आहेत वनवृत्तावाईज माहिती द्यावी असा विषय त्यामध्ये मांडण्यात आलेला होता. त्यानंतर ही महत्त्वाची माहिती आपल्याला मिळालेली आहे. आपण मागणी केलेल्या माहितीच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की सद्यस्थिती या कार्यालयात वनरक्षक पदाची सप्टेंबर 2024 अखेरची वनवृत्तनिहाय माहिती पृष्ठ क्रमांक 1 उपलब्ध असून आपणास यासह मोफत पुरवण्यात येत आहे. तरी पुरवण्यात आलेली माहिती उपरोक्त महिन्याने आपले समाधान न झाल्यास आपणास प्रथम अपीलीय अधिकारी तथा उपसंरक्षक नागपूर यांच्याकडे अपील करण्याची मुभा राहील. म्हणजे मित्रांनो, ही जी माहिती आहे यामध्ये जर तुम्हाला कुठल्याही प्रकारे त्रुटी वाटली किंवा तुम्हाला माहिती अपूर्ण वाटली तर तुम्ही यामध्ये देखील अजून अप्लाय करू शकतात आणि अजून माहिती मागू शकतात. मित्रांनो, आपण RTI ॲक्टनुसार अजून खूप प्रकारचे gr आहे ते बघितले आहेत, कारण महिन्यावाईज मित्रांनो जी जागा आहे ते रिक्त झालेले आहेत, कुणी रिटायर झालेले आहेत तर कुणी त्यांनी ते पद हे सोडलेलं आहे, त्यामुळे जे आधीचे पद होते त्यामध्ये देखील वाढ झालेली आपल्याला दिसून येते. तर मित्रांनो, ही माहिती आपण बघूया. यामध्ये मित्रांनो राज्यातील एकूण मंजूर भरलेली व रिक्त पदे सप्टेंबर 2024 पर्यंत यांनी सांगितलेली आहे. मित्रांनो, डिसेंबरपर्यंत ही पदभरती मागवण्यात आलेली होती, पण मित्रांनो ही सप्टेंबरची आहे आणि याच्या जी पुढची माहिती मित्रांनो ती देखील लवकरच येणार आहे. चला आपण बघूया. तर मित्रांनो, चंद्रपूरचं जर बघितलं आपण, वनरक्षक असो, रोपण कोतवाल असो, यामध्ये मित्रांनो सरळ सेवाने जी मंजूर पदे होती ती 642 होती. त्यापैकी मित्रांनो पदोन्नतीने एक सुद्धा पद भरलेले गेलेले नाही आहे. एकूण मंजूर पद जर आपण बघितली तर 642 आहे. आणि मित्रांनो, मागच्या वेळेला जी भरती झाली होती त्यामध्ये 596 या जागा भरण्यात आल्या होत्या आणि रिक्त जागा मित्रांनो यापैकी 46 जागा अजूनपर्यंत रिक्त आहेत. हे चंद्रपूरचं झालं. आणि मित्रांनो, नंतर गडचिरोलीचं, यामध्ये जी मंजूर पदे होती ती 979 होती आणि मित्रांनो भरतीमध्ये 762 इतक्या जागा भरण्यात आलेल्या होत्या, म्हणजे अजूनसुद्धा 217 पदे हे गडचिरोली येथे रिक्त आहेत. तर मित्रांनो, नागपूर इथे सर्वात जास्त जागा होत्या, यामध्ये 1698 इतक्या जागा होत्या आणि मित्रांनो भरती जी झाली होती ती 1611 जागांसाठी झाली होती, म्हणजे अजूनपर्यंत 87 जागा या रिक्त आहेत.
पुढे मित्रांनो अमरावतीचं सुद्धा दिलं आहे. मित्रांनो तुम्ही ह्या टेबल बघू शकतात. तुम्हाला जर ह्या टेबल पाहिजे असेल तर तुम्ही टेलिग्राम जॉईन करू शकता, तिथे सुद्धा आपण हा gr टाकलेला आहे. तर मित्रांनो संभाजीनगर म्हणजे औरंगाबादच्या मित्रांनो 782 इतक्या जागा होत्या आणि मित्रांनो TCSने जी भरती घेतली होती त्यापैकी मित्रांनो 732 इतकी ही पदं भरण्यात आलेली होती आणि अजूनही 50 पदे ही रिक्त आहेत. तर 50 पदांसाठी ही भरती होणार आहे. मित्रांनो यामध्ये अजून वाढ झालेली आहे आणि ही पदंसुद्धा वाढलेली आहेत. तुम्ही ही माहिती संपूर्णपणे बघू शकतात. मित्रांनो तुम्हाला जर याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका असेल किंवा तुम्हाला भरतीची माहिती पाहिजे असेल तर आपण त्याचा आधीसुद्धा व्हिडिओ टाकलेला आहे, त्याची लिंकसुद्धा आपण खाली देणार आहोत. म्हणजे तुम्ही जर पहिल्यांदा vanrakshak bharti देत असाल किंवा वन विभागामधील कुठलीही भरती देत असाल तर तुम्हाला याची संपूर्ण माहिती मिळणार आहे. शारीरिक चाचणी कसे होते, नंतर ग्राउंड कसे होते आणि यामध्ये लेखी परीक्षेसाठी कोणकोणते विषय दिलेले असतात व पॅटर्न कसा असतो याबद्दलची जर तुम्हाला माहिती हवी असेल तर ती माहितीसुद्धा आपण आधी घेतलेली आहे, त्याच्याबद्दल व्हिडिओसुद्धा बनवला आहे. त्याची जर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आपण त्याची लिंक टाकलेली आहे, तुम्ही तिथून जाऊन बघू शकता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा आणि कुठल्याही प्रकारची शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.